शिल्प हँडरायटिंग अकॅडमी महाड आणि twinkle star English medium school यांच्या संयुक्त विद्यमाने आदरणीय नरेंद्र गौरी रामराव महाडिक यांच्या संकल्पनेतील गुणवत्ता विकास प्रकल्प जो मागील 2 दिवसापासून सुरू आहे आणि आपल्या शाळेचे विद्यार्थी आत्मविश्वास आणि एकाग्रतेच्या सहाय्याने दोन्ही हाताने लिहित आहेत. बघा, मयूर निकम सरांना thanks, त्यांच्या कलेच्या माध्यमातून आजचा दिवस खूप छान आहे. गुरुना दिलेली त्यांनी ही वंदना त्या विद्यार्थ्यांनी खूपच छान लिहिलेलं आहे. आम्ही नाही घडवत तुमचं भविष्य, आम्ही तुम्हालाच घडवतो भविष्यासाठी. जे विद्यार्थी एक हाताने व्यवस्थित लिहू शकत नव्हते ते आता खूप छान रीतीने दोन्ही हाताचा सराव करत आहे. Nothing is impossible for you people when you are having confidence, when you are having concentration. शाळेच्या शिक्षिकाही आपल्या विद्यार्थ्यांचं कौतुक बघत आहेत. त्यांच्या कलेमध्ये एक नवीन कला ॲड झालेली आहे. एकाग्रतेच्या सहाय्याने दोन्ही हाताने लेखनाचं प्रात्यक्षिक आणि कौशल्य सादर करत आहेत ट्विंकल स्टार इंग्लिश मिडियमचे विद्यार्थी. प्रिन्सिपल मॅडम पाहत आहेत. मॅडम, हे बघा, विद्यार्थी छानपैकी आपल्या गुरूंना वंदन करत आहेत. एकाच वेळा दोन्ही हाताने same stroke, same speed, same writing. Nothing is impossible for you people if you are having confidence and concentration. शाळेचे कला शिक्षक पण इथे आलेले आहेत. दोन्ही हाताने विद्यार्थी आपल्या गुरूंना गुरुवंदना देत आहेत. पहा सर, मयूर सरांचं नाव दोन्ही हाताने लिहित आहेत. अशा ह्या प्रकारची वेगळी अशी आगळी वेगळी कलात्मक अशी मानवंदना आपल्या गुरूंना, यापेक्षा अजून विशेष काय हवं आहे? तर खूप छान, करा सराव मनापासून. धन्यवाद सर.